संभाजीनगरमध्ये दररोज तीनशेहून अधिक रुग्ण सापडतायत. इथे उन्हाळा उष्मा कमालीचा वाढतोय आणि त्यामुळे वाढत्या उष्णतेची झळ ही आता नागरिकांना बसायला सुरुवात झालेली आहे. तापमान हे बेचाळीस अंशांपर्यंत जाऊन पोहोचले आणि त्यामुळे डोळ्यांना जळजळ होणं, डोळ्यांना डोळ्यांची आग होणं असे प्रकार इथे सध्या वाढलेले आहेत आणि त्यामुळे नागरिक त्रस्त झालेले आहेत. रोज तीनशेपेक्षा जास्त रुग्ण ह्या डोळ्यांची जळजळीची तक्रार घेऊन रुग्णालयात येत आहेत, उपचारांसाठी इथे दाखल होत आहेत. तर पाहूयाच या संदर्भातली माहिती ग्राफिक्सच्या माध्यमातून. डोळे कोरडे पडणं तसंच डोळे लाल होणं, डोळ्यांची आग होणं अशा तक्रारी सध्या या भागात वाढलेल्या आहेत. तसंच वाढत्या उन्हामुळे डोळ्यांवर पडदा येणं, डोळे येण्याचं प्रमाण सुद्धा वाढलेलं आहे. तर वाढत्या उष्म्याचा त्रास होऊ लागलेला आहे. उष्माघात, त्याचबरोबर डोळ्यांचे विकार आणि डोळ्यांचे त्रास सुद्धा वाढल्याचं इथं दिसतंय. डोळ्यांची आग होणं उन्हामुळे, तसंच डोळ्यातनं पाणी येणं, डोळे कोरडे पडणं या घटना सुद्धा वाढतायत. तर यावर उपाय काय आहे पाहूया. रोज तीन ते पाच लिटर पाणी प्या, म्हणजेच पाणी व्यवस्थित प्या. तसंच डोळ्यांवर चष्मा, गॉगल्सचा वापर करा जेणेकरून डोळ्यांचं उन्हापासून संरक्षण होईल. तसंच धुळीपासून डोळ्यांचा बचाव करा आणि त्यासाठी तुम्ही गॉगल्सचा वापर करू शकता. तसंच डोळे हे सतत थंड पाण्याने धुवा, तर डोळ्यांना ऊन लागणार नाही याची पुरती काळजी घ्या.